जिने आपल्या सासऱ्याला चहा पिण्यासाठी बिनदांड्याचा कप ठेवला होता, तिने एक दिवशी आपल्या मुलाला सांगितले, जा रे आजोबांना चहा देऊन ये. मुलगा कप पकडण्यासाठी दांडा शोधू लागला, पण कपाला दांडाच नव्हता. मग मुलाने आईला विचारले, आई, या कपाला दांडाच नाही तर आजोबा चहा कसे पिणार? तर आईने मुलाला समजून सांगितले, आजोबा आता म्हातारे झालेत, त्यांचे हात थरथर कापतात, त्यांच्या हातातून कप पडतो, मग त्याचा दांडा फुटतो. तो एकच कप मी बाजूला ठेवला आहे, जा रे तू आजोबांना चहा देऊन ये. मुलगा जाता जाता दोन वाक्य बोलला. प्रत्येक सुनेने ते वाक्य तुम्ही काळजावर कोरून ठेवा. आई, तुझे खरे आहे, पण कप मात्र जपून ठेव. तूही म्हातारी होशील, तुझे हात थरथर कापतील, तुला याच कपात मी चहा देणार, चांगल्या कपाचे दांडे फोडू नाही देणार. जे पेराल ते आणि तेच उगवणार. ज्या घरामध्ये अमाणुसकीची कृती नसेल त्या घरामध्ये माणुसकीचे बीज कधीच फुलणार नाही. तुम्ही तुमच्या मुलावर कितीही प्रेम करा, त्यांना लाडाकोडात वाढवा. वृद्ध तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांना सांभाळत नसेल तर तुमच्या म्हातारपणी तुमची मुलंही तुम्हाला सांभाळणार नाही, कारण निसर्गाचाच नियम आहे, जे पेराल ते आणि तेच उगवणार, जे पेराल ते आणि तेच उगवणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.